माझा मध्ये <coughs> लोकप्रिय आमदार स्वर्गीय भारतनाला भाटके यांची आज पासष्टवी जयंती आहे या जयंतीचं निमित्त आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं गोपाळपूर येथील वृद्धाश्रमामध्ये सर्व माताभिरी वडीलधारी मंडळी यांना मिष्टान्न भोजनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होत आदरणीय भारत कार्य आदरणीय भारत नानांचं लोकप्र लोकांप्रती असणारं प्रेम लोकांचं त्यांच्याप्रती असणारं प्रेम आणि भारत नाना, भारत नाना, लो, लो, भारत नाना या तालुक्यातील या शहरातील गोरगरीब लोकांसाठी जे काम केलं अविस्मरणीय असं काम आहे आम्ही सर्व लोक आदरणीय भारतनाणंच्या मुशीमध्ये त्या ठिकाणी तयार झालेलो आहोत आज भारत या ठिकाणी विनम्र अभिवादन करताना त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचं जे कार्य होतं त्यांचं जे स्वप्न होतं ते साकारण्यासाठी आज पंढरपूरमध्ये वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही हे उपक्रम राबवत आहोत भाऊ स्वर्गीय भारतनाना वालके यांनी तीन टर्म आमदारकीच्या काळात किंवा त्यापूर्वी विठ्ठल सहकारी कारखान्या शहर म्हणून या शहर तालुक्यामध्ये सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याची भूमिका बजावली त्यांचं हे काम त्यांच्या अकस्मात निज्ञाने आधून राहिले हे काम पुढे नेण्याची जबाबदारी त्यांच्या विचाराची प्रेरणा घेऊन पुढे चाललेल्या अनेक कार्यकर्त्यांवर आहे आपण काय सांग निश्चितपणे या ठिकाणी भारत नानांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न साकारण्यासाठी या ठिकाणी आम्ही भारतला विचारांचे पाईप म्हणून या ठिकाणी आम्ही काम करतोय पंढरपूर शहर तालुक्यातील जनतेच्या आडे अडचण आडे सोडवण्याचं त्या ठिकाणी मी काम करत आलो आहे आणि यापुढे देखील त्याच तत्परतेनं या ठिकाणी या शहर तालुक्यातील लोकांच्या आडे असतील गोरगरीब सर्वसामान्य लोकांचे प्रश्न असतील शेतकऱ्यांचे प्रश्न असतील शेतमजुरांचे प्रश्न असतील माता भगिनींचे प्रश्न असतील या ठिकाणी चोवीस तास या ठिकाणी अविरतपणे ते मी सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आहे आज भारत नारायणच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आम्ही संकल्प करतो आहे आपल्या माध्यमातून या शहर तालुक्यातील जनतेला आव्हान करतो आहे की बिलकुल तुम्ही कुठलीही कसल्याही प्रकारची काळजी करण्याचं कारण नाही या शहर तालुक्यातील जनतेच्या माता भगिनींच्या वडीलदारी मंडळींचे कुठलेही कसलेही प्रश्न असतील तर माझं भोसले चौकातील कार्यालय चोवीस तास जनतेच्या सेवेसाठी त्या ठिकाणी उघडा आहे कुणालाही कसल्या प्रकारची अडचण असेल निश्चितपणे त्यांनी माझ्याकडे हवं या ठिकाणी निश्चितपणे त्यांना मी शंभर टक्के मदत करेन असं आज आस भारत नानांच्या जयंतीनिमित्त आपल्या माध्यमातून या शहर तालुक्यातील जनतेला मी या ठिकाणी वचन देतो